तर पुरीला घेऊन आलो नसतो, सांगितलं असतं जा शाळेत मी पाहून घेईल. हतबल होणाऱ्या बापापैकी नाही, शिवाजी महाराजांचा इतिहास सांगणारा मर्द मावळा आहे मी. बाबासाहेब आंबेडकरांचा विचार सांगणारा माणूस आहे. हतबल होणं नाही शिकवलं. अण्णाभाऊ साठेनं दुबळं जिनं सोडून स्वाभिमानाचं जिनं जगवणं शिकवलं. त्या अण्णाभाऊचा फोटो घेऊन बसलो आहे, त्यातला मी माणूस आहे, त्यातला कार्यकर्ता आहे. हतबल फतबल नाही. हतबल असतो तर मी माझ्या पक्षाच्या नेत्यांना बोलावलं असतं, साहेब मला पोलीस सहकार्य करत नाही, तुम्ही पोलिसांना सांगा. पोलीस काय झोपलेत का? आज माझ्यावर ही वेळ आली महायुतीच्या सरकारमध्ये, याचं गांभीर्य मुख्यमंत्र्यांनी घ्यावं, गृहमंत्र्यांनी पण घ्यावं.
दादा, तुम्ही ज्या
मुख्यमंत्री हे अकोला पोलिसांचं अपयश आहे. त्याचं कारण अकोला पोलिसांना माझ्यासमोर मी ज्यावेळेस फोन केला होता, गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सक्त निर्देश दिले होते, आरोपीवर कठोर कारवाई करून आरोपी अंदर करा. वाटल्यास तुम्ही माझ्यानंतर एस पी साहेबांना विचारू शकता. त्याच्यानंतर स्वतः अजितदादांनी या सगळ्या घटनेची माहिती घेतली होती. माननीय मुख्यमंत्र्यांचा मला अद्याप फोन आलेला नाही. मला अपेक्षा होती की मी महायुतीतला एक घटक आहे, त्यांनीसुद्धा विचारपूस करणं मला वाट म्हणजे मी हतबल म्हणून नाही म्हणत, पण राज्याचे प्रमुख म्हणून त्यांनी माझी विचारपूस करणं महत्त्वाचं होतं. कारण मुख्यमंत्री एकदा मुख्यमंत्री पदावर असले तर सामान्य जनता असो, सत्तेतला आमदार असो की विरोधी पक्षातला आमदार असो, अशा प्रकारचा भ्याड हल्ला करणारे नपुंसक हरामखोर गुंडे ज्यावेळेस लावारीस सुटतात त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सुद्धा चौकशी करायला पाहिजे होती, पण दुर्दैवानं अद्याप ती झाली नाही. हे सांगताना मी यत्किंचितही घाबरत नाही.
जे तपासासाठी पोलीस.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.